पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. महिलेला शिवीगाळ करणाऱ्या सलून चालकाला मनसेने चोप दिला. ही व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाली आहे. कामोठे शहरात एका महिला कामगाराला शिवीगाळ करणाऱ्या सलून चालकाला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांनी चोप दिल्याची घटना समोर आली आहे. या घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर जोरदार व्हायरल होत असून नागरिकांमध्ये याची जोरदार चर्चा सुरू आहे. मिळालेल्या माहितीनुसार संबंधित महिला कामगार काही महिन्यांपासून कामोठे येथील एका सलूनमध्ये काम करत होती. मात्र तिला पगार देण्यात आला नव्हता. अनेकदा सांगूनही वेतन न मिळाल्याने या महिलेने कामोठे शहरातील मनसे पदाधिकाऱ्यांकडे तक्रार केली. या तक्रारीनंतर मनसे कार्यकर्त्यांनी त्या महिलेला सोबत घेऊन थेट संबंधित सलूनमध्ये धडक दिली आणि पगार न देण्याबाबत सलून चालकाला जाब विचारला. या दरम्यान उपस्थित साक्षीदारांच्या माहितीनुसार सलून चालकाने उलट त्या महिलेलाच अयोग्य भाषेत शिवीगाळ केली. त्यावर संतापलेल्या मनसे कार्यकर्त्यांनी मनसेच्या पद्धतीने त्याला चांगलाच चोप दिला. काही वेळातच या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रसारित झाला आणि काही तासातच तो व्हायरल झाला.